नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. उस्मानाबाद सॉरी धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील इनामी आणि देवस्थानाच्या जमिनी की ज्या कसण्या साठी दिलेल्या होत्या, त्या जमिनी वर्ग 1मधून वर्ग 2मध्ये साधारण 2 ते 3 वर्षापूर्वी करण्यात आल्या होत्या. त्यामुळं या जमिनीची विक्री विक्री झालेली प्लॉटची ही नोंदणी हे होण्यात अडथळे निर्माण होत होते आणि धाराशिव शहराच्या जवळपासच्या अनेक शेतकऱ्यांचं त्यामुळं समोर अडचण निर्माण झाली होती. तशीच बीडमध्ये ही परिस्थिती होती. धाराशिव शहरातील सामाजिक नेते धनंजय शिंगाडे, त्यांचे सहकारी सुभाष पवार, मनोज आणि उमेश राजे निंबाळकर आणि इतर असंख्य शेतकऱ्यांनी एकत्र येऊन त्यांची एक संघटना तयार केली आणि त्याद्वारे त्यांनी वर्ग 2मध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या जमिनी परत वर्ग 1मध्ये घ्यावा म्हणून गेली 1.5-2 वर्षे विविध मार्गाने त्याचा पाठपुरावा सुरू होता. कधी मग पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री यांना निवेदन देणं, धरणे आंदोलन, जागरण गोंधळ आदी प्रकारची आंदोलनं त्यांनी केली आणि न चुकता या संघटनेचे 3-4 जणांचं शिष्टमंडळ दर आठवड्याला मुंबई वारी करून महसूल मंत्री, मुख्यमंत्री यांची भेट घेत होतं. या त्यांच्या पाठपुराव्याला यश येताना दिसतंय. मराठवाडा आणि महाराष्ट्रातील इतर भागात जे वर्ग 1मधील जमीन वर्ग 2मध्ये समाविष्ट करण्याची प्रकरणं घडली आहेत, त्यासाठी राज्य सरकारनं एक मसुदा तयार केला असून तो मसुदा मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्यात येईल आणि मग ही वर्ग 2मधून जमिनी वर्ग 1मध्ये करण्याच्या प्रक्रियेला गती येईल. पूर्वी 50% एवढा महसूल विभागाला जमिनीचं वर्ग बदलण्यासाठी खर्च हे होतं. आता नाममात्र 5% एवढ्याच महसूल करावर वर्ग बदलाची प्रक्रिया शासन करणार असल्याचा निर्णय घेणार आहे. कदाचित येत्या आठवड्यात होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीसमोर ही अहवाल सादर करण्यात येईल आणि त्या शक्यता त्याच बैठकीत याला मंजुरीही मिळेल असं एकंदरीत चित्र आहे. ह्या धाराशिव येथील या संघटनेचे धनंजय शिंगाडे, सुभाष पवार, मनोज व उमेश राजे निंबाळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतलेला परिश्रमाचा लाभ धाराशिवबरोबरच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मिळणार आहे आणि तो दिशादर्शक ठरणार आहे. असो, जिल्ह्यातून जो 10 लाखाच्या वर आत्तापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी महिलांनी आपले अर्ज दाखल केले आहे. या अर्जाची छाननी सुरू असून लवकरच लाभार्थी मुख्यमंत्री लाडक्या बहिणींची यादी जाहीर होणार आहे. ही यादी जाहीर झाल्यानंतर त्या महिलांनी दिलेल्या बँक खात्या जे आधार लिंक बँक खाते आहे त्यावर महाराष्ट्र शासन खातं बरोबर आहे की नाही, काही तांत्रिक अडचण तर येत नाही ना, हे पाहण्यासाठी 1 रुपया प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यावर टाकणार आहे. आता हा लाडक्या बहिणीवरून संपूर्ण राज्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्यातच नवी मुंबई येथील नावेद मुल्ला नामक व्यक्तीनं या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यांचं म्हणणं हे विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदारांसाठी दाखवलेलं आमिष आहे आणि ही करप्ट प्रॅक्टिस ठरते, त्यामुळं ह्या योजनेला स्थगिती द्यावी आणि पहिला हप्ताही तातडीनं त्या जूनमध्ये ऑगस्टमध्ये त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर वर्ग करू नये अशी त्यांची त्यात मागणी आहे. यावर येत्या <clears throat> मंगळवारी म्हणजे 6 ऑगस्टला सुनावणी होणार असून मग कोर्ट यावर काय, मुंबई उच्च न्यायालय यावर काय निर्णय घेतं याकडंही सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. जिल्ह्यात काल सर्वदूर मोठा मुसळधार असा पाऊस पडला. जागोजागी पाणीच पाणी दिसून येत होतं. त्यामुळं जिल्ह्यातील लघु मध्यम प्रकल्पातील जलसाठा वाढण्यास मदतच झाली आहे आणि शेतकरीही सुखावला आहे. आजही पावसाचं वातावरण आहे, पण तो येईल की नाही हे सांगणं हे नाही. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आजही पाऊस पडेल अशी शक्यता आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.